हो ग.
हॅलो, काय करायला?
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं साक्षी गोट फार्म चॅनलवर. काय झालं माहिती आहे का, गुरुचरित्राचं पारायण चालू होतं. आज 8 दिवस झालं, गेल्या गुरुवारी चालू केलं होतं. आज अवतरणिका म्हणजे 52वा अध्याय पूर्ण झाला आणि माझं गुरुचरित्राचं पारायण पण पूर्ण झालं. मी काही गुरुचरित्राचं दाखवलं नाही, व्हिडिओ केला नाही, पण आज शेवट झाला. आणि आता किती 6:30 वाजले. 6:30ला माझं सर्वांच्या आंघोळ्या पारुसारुसं काढून देवपूजा होऊन 52वा अध्याय वाचून आमच्या आरत्या बिरत्या सगळं होऊन आणि निवद पण झाला, प्रसाद झालाय. आता आम्हाला गाईची पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर मग बाई गाईची पूजा करायला आणली. तुम्हाला दाखवते बघा, फुलं, अगरबत्ती, प्रसादाला केलेला शिरा सगळं आणले. तर आमच्या गाईला पण सवय झाल्या. पाठीमागची मावशी सोमवार करत्या आणि ती दर सोमवारी गाईला निवद आणून दाखवत्या. असं ताट बीट आलं, अगरबत्ती त्यानं आलं का तिला माहिती आहे आपल्याला काहीतरी खायला भेटतंय. आता तिचं बघा पूजा करून घ्यायचं काही ध्यान नसते, तिचं फक्त ध्यान असते काय हे करायचं, प्रसादम भोजनम, हे फक्त ध्यान असते तिचं.
प्रसाद.
तर आपण आधी तिला पाणी घालणार आहे प्रथम. काय बरं का, काय झाले सगळेजण पलीकडे थांबल्यामुळं दम आमच्या गाईला काय होते, दम निघत नाही, पटकन दे म्हणते, पटकन दे दम दम गा लय वाळ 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 खायला दे म्हणते. दम दम काय खरं
नशीब ही पूजा तर करू देत्या.
पूजा पूजा ही करावीच लागते.
नाही, शांत नसतात एवढ्या गाया, मारायला येतात.
गाईची मेन पूजा शेपटाची करायची असते बघा. हो, शेपटीची पूजा करायची असते.
सकाळी जर गोमूत्र शिडकरलं का नाही?
मग देवपूजा जर केल्या केल्या पहिला गोमूत्र लावले सगळीकडे मारले. थांब ग बाई, दम गाय दम गाय, सर तोंड कर तिकडं सर. दम निघत नाही तिला.
असं कसं दम निघल बरं? पाडीला असलं काय लागत नाही.
हा लागतच नाही, अगं लावायचं तिला पण नाही. अजून पाडी पुजायला चालत नसते बरं का, खरं ती घास एक चारायलाच पाहिजे आहे का नाही?
नाही म्हणजे तिला ती खातच नाही आणि चारायला पाहिजे की, खरं ती खात नाही.
दर
<laughs>
नाही काय?
दम गाय. एका गाईला एक प्रदक्षिणा घातली, पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्यासारखं असतंय बरं का. पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्याचं पुण्य मिळतंय.
होय. ठीक आहे, तुझं बाकी सगळं राहू दे, आधी मला प्रसाद दे.
हा,
<laughs> पप्पा फुलंच घालायला लागले त्यांना.
एक फुल खाली राहील ना, ते पाडीला खाली पडले फुल. पाडीला एक आणि हिला एक फुल आणलं. अगं झालं सगळं पाहिजे का तिला एक घास चारायला पाहिजे की.
खात्या काय बघ.
आता का नाही कोणाचं ह्याला कधी चारलं नाही, ह्याला सवय नाही.
खातच नाही ती, चपाती पण खात नाही.
अगं फुल खाली पडलं
खाल्ली तिने.
फुलं पण खाल्ली काय?
दारात गाई असं आहे बरं का, त्यासाठीच पाळले आहे काय. तर असू द्या, पारायण पूर्ण झाले आणि पारायण एवढं भारी झालं, एक दिवशी पण अडचण आली नाही. आणि वाचन पण, आणि पारायण मी कसं करते माहिती आहे का, पहाटच वाचायला चालू करते मी. दिवसभर संध्याकाळी वाचायला मी ठेवतच नव्हते. जेवढा अध्याय ज्या दिवशी जेवढा अध्याय वाचायचं तेवढा अध्याय मी पहाटचं उठल्यापासून वाचत होते. पहाटचं वाचून मी मोकळं करत होते. माझं जवळजवळ 7:30-8ला पूर्ण वाचून होत होतं. का माहिती आहे का, ब्रह्मकाळात वाचलेलं चांगलं असतं. दत्तगुरू ब्रह्मकाळात आलेलं असतं तर ऐकायला, त्यामुळं ब्रह्मकाळात वाचलेलं चांगलं असतं. मला वाचल्याचा एवढा अनुभव चांगला आलाय ना, लय म्हणजे लय चांगला आलाय अनुभव. आमच्यात इतका त्रास होता, मस्त वाटलं पारायण करून. तुम्ही पण पारायण करून बघा, श्रावण महिन्यात करावं बरं का पारायण. 3 दिवसाचं करा, 5 दिवसाचं करा, 7 दिवसाचं करा, किती पण दिवसाचं करा, पण पारायण करा. लय भारी रिझल्ट येतोय बरं का, पण मनापासून करा. असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. सकाळ सकाळचं आता जनावर चावरायचं, शेळ्या बेळ्या बाहेर काढायचं, अजून धारा काढायचा आहे. गाय किती मस्त दिसते बघ तुझ्या केल्यावर,
तिला गजरा घातलाय, गजरा नाही फुल घातले.
फुल घातलं किती भारी दिसते गाई, छान दिसते.
असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओ लाईक करा, नंतरच आपला व्हिडिओ शेळ्यांचा असेल.